तर हा यूट्यूब परिवार, तर बघा आम्ही आलो दवाखान्यात. दिसलं का? दवाखान्यात आलो. मग आता डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी केलं चेक वगैरे. तर ती कणसाने नाही दुखलं बरं का. मी कमेंट्स वाचते काहींच्या, तर कणसाने नाही झालेलं ते, तिच्या पोटात मार लागला आहे, त्याच्यामुळं तिला त्रास व्हायला लागला. ते 2-3 दिवस झाला. आधी आधी आम्ही असं हलक्यावरच घेतलं ना की काय होणार नाही म्हणून. मग एक थोडा वेळ थांबली ती, म्हणजे जेव्हा मार लागला तेव्हा थोडा वेळ थांबली आणि तिला नंतर चालू झालं. मग चालू झाल्यावर मग अचानक तिला रात्री सहनच नाही झालं ना. मग सहन नाही झाल्यामुळं मग आम्ही मग सहन नाही झाल्यामुळे ती रडायला लागली. मला तर काहीच माहीत नव्हतं. मग ह्यांनी मला सांगितल्यावर मग काय पोरींनी केला असं फोन ह्यांना, मग सांगितल्यावर मग मी गेले खाली, खालच्या घरी. का ताई तर आपली खालच्याच घरी होती, तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्यापाशी नव्हती म्हणून. आणि मग खाली गेल्यावर मग ह्यांचा फोन आला मला की पोटात दुखायला लागलं आहे राधाताईच्या, आणि चल म्हणून तुझ्या बहिणीच्या पोटात दुखायला लागलं आहे. मग आता मी म्हणलं असेल नॉर्मल, पण मलाही काहीच माहीत नव्हतं. मग मार लागला तिच्या पोटात म्हणून इथं आल्यावर मग डॉक्टरांना सांगितलं तिने, मला तर काहीच माहीत नव्हतं. मग ती सांगितल्यामुळं मग आता तिला सोनोग्राफी करायला सांगितली. आधी इंजेक्शन दिलं तिला, इंजेक्शन दिलं तरी पण नाही राहिलं. आणखी सलाईन लावलं होतं, ते सलाईन लावलं होतं 2 बाटल्या, तरी पण नाही राहिलं. तर रात्री तर झोपलीच नाही कसली, स्वतः पण झोपली नाही आणि मला पण झोपून दिलं नाही. आत बाहेर आत बाहेर चलू नाही वाटलं तर बसायचे, आकडल्यावर झोपत होती, पाय तर बिलकुल सरळ करत नव्हती. आणि काय सांगितलं पण नुसते म्हणायचे पोटात दुखतंय, नुसतं पोटात दुखतंय म्हणायचे. तर आता आम्ही दवाखान्यातच आहे. मग पोटात दुखतंय, पोटात दुखतंय म्हणायची नुसतं. मग आता मला तर वाटायचं उजरण कधी, उजरण कधी वाटायचं, तिला पण वाटत असं सारखं म्हणायची. तरी पण ह्यांनी काय केलं, आता आमच्या इथं काल तिथं आलते एक, म्हणजे आता आमचा पुतण्याच आहे एक डॉक्टर. मग त्यांनी आल्यावर त्यांना फोन केला ह्यांनी, आपल्या आदर्शच्या पप्पांनी. तर तुम्हाला दाखवते तिला सलाईन लावल्यावर झोपली ती. बरं वाटते का गं आता? हां राहिलं का नाही? तिला बोलू पण वाटत नाही आणि उठून तर बसायचं हेच नाही, सारखं ही वळवळ वळवळ चालू आहे तिची, थोडं पण उठत नाही.
काय करते? फोटो काढून घेते.
हां फोटो काढून.
तर ह्यांच्यापाशी पण सांगितलं, ह्या मावशी होत्या का ना, ह्या आजी आहेत बघा, त्यांच्यापाशी पण सांगितलेलं रूम बघा म्हणून. म्हणजे ओळखीचे, ह्यांच्या ओळखीचे आहेत ना इथं. त्या एक सिस्टर आहेत, ते ह्यांच्या ओळखीचे आहेत. मग त्यांनी सांगितलं होतं की रूम बघा, रूम बघा, आपल्या ताईला रूम बघत होते तेव्हा. मग ते आता बोलतात, हसून बोलतात आता जरा, म्हणजे आता ओळखीचे असल्यावर जरा दवाखान्यात बरंच असते. मग त्या त्या आता बोलत होत्या, म्हणून म्हणल्या माझा काय फोटो काढून घेते का? मग त्यांना हसून बोलायला लागते आहे ना. तर तिला परत नंतर काय आणखी दोन सलाईन लावून झाल्यानंतर मग आणखी एकदा चेक केलं. मग तर डॉक्टरांनी विचारलं तिला, चालले झाली सुट्टी?
नाही, आणखी आहे की.
होय.
साहेबांनी बोलवलं.
बरं बरं. तर ह्या पण सिस्टर आहेत, त्यांनी पण आपल्याला काल मदत केली ती, कारण दवाखाना बंद व्हायची वेळ झाली ती आणि राधा मावशीला आपल्या आणलेलं दवाखान्यात. मग ह्यांनी पण लगेच म्हणजे नाही का तातडीची सेवा जरा. आता आम्ही म्हणलं की ही जरा जास्त पटत नाही. एक पेशंट होता आमच्या आधी पण, तरी पण मग घेतलं ताईला आपल्या, म्हणजे ओळख असल्यावर असं असतंच आहे ना. तर मग ते दोन सलाईन लावून पण तिचं राहिलं नाही, इंजेक्शन दिलं पण राहिलं नाही. दोन तीन वेळा गोळ्या एक्सचेंज केल्यात तरी पण राहिलं नाही. मग शेवट आपल्या राधाताईला सांगितलं की सोनोग्राफी करा म्हणून. मग सोनोग्राफी पण केली. मग दाखवते मी. पाणी मी प्यायचं का गं तुला? झोप मग. असलंच आहे, वळवळ वळवळ नुसतं करते. तिला रात्रभर तर असं पालती झोपली, तिला काहीच कळत नव्हतं, काही सुचत पण नव्हतं. सारखं आत बाहेर आत बाहेर केले, रात्रभर जागले, कधी उजरण कधी जाईन असं म्हणत होती. तर तिथला डॉक्टर आणून एक इंजेक्शन दिलं तरी पण तिचं नाही राहिलं. आपल्या ओळखीचं होतं ना ती पण. ह्यांनी जाऊन आणलं रात्री 12 वाजता, 12च्या आसपास आणलं, इंजेक्शन दिलं तिला तरी पण राहिलं नाही. मग सकाळी लय लवकर आणलं, चला चला. तरी पण जेवण तर बिलकुल केलेलं नाही तिने. पाणी पिली फक्त ती, सोनोग्राफीच्या टायमास पाणी पिली, जेवण काय केलं नाही. तर गोळ्या बघा इतक्या दिल्या त्या, तुम्हाला दाखवते गोळ्या पण. हो का, एवढ्या दिल्या त्या गोळ्या. कालच्या पण माघारी केल्या आणि ह्या दिल्या त्या एवढ्या गोळ्या. म्हणजे एवढ्या आहेत बघा, 7-8 गोळ्याचा प्रकार आहे. तर ही दिलं औषध अजून. गोळ्या खाल्ल्या आणि काय खाल्ल्या ते राहिलंच नाही. तर सोनोग्राफी पण केली, दाखवते मी तुम्हाला. काय ह्याच्यात बी आहे एक औषध. आधी त्यांना वाटलं की वर्ण वरणच मार लागलाय काय, म्हणून त्यांनी दिलती ही टूप दिलती बघा, तुम्हाला दाखवते. ही टूप दिलती त्यांनी. ठीक आहे.
ही टूब दिली ती, आता तुम्हाला काय उलटं दिसत असेल. मग ही टूब दिली ती ती लावली, पण तरी पण दुखतंय. ती म्हणजे आतनं दुखतंय, आतनं आतनं दुखतंय म्हणल्यावर म्हणून मग आणलं तिला दवाखान्यात. मग डॉक्टरांचं पण नाही इलाज होतं, मग त्यांनी पण सोनोग्राफी करायला सांगितले. तर ह्यात आहे बघा सोनोग्राफीचं, तुम्हाला दाखवते. तिची पण परिस्थिती लय गंभीर झाल्यावेळी झाली, तिला पण काय सुचत नाही आणि मग आपल्याला तर काय सुचतंय का, जेवण पण करत नाही झाले तिने. हे बघा केली.
सिस्टर, तिथं एक डबल लॉक आहे का? ह्या चावी बाहेर पडलं चावी.
आहे तर बघा डॉक्टर.
तिथं गाडी कशी बंद.
झाले आता 2-3 दिवस येतोय आपण, म्हणून त्यांची पण जरा ओळख झाली. त्यांनी पण समजून सांगतात की या दवाखान्यात जावा, त्या दवाखान्यात जावा, त्यांच्या ओळखीच्या पाठवल्या. हे बघा सोनोग्राफीचं आहे, दिसलं का तुम्हाला? तर काय उलटं दिसत असन. ही आहे सोनोग्राफीचा रिपोर्ट. आता मार तर लागला भरपूर सांगितलं त्यांनी, तरी पण आता आज तरी पण 3 दिवसाचा कोर्स करायचा आहे. म्हणजे आता मागचं तर 3 दिवस गेलंच, तरी पण 3 दिवसांनी अजून यायला सांगितलं, ये जा ये जा करायचं. आणि तिथनं आणखी मग तिथनं आणखी एक सोनोग्राफी करायची. आता किती काय सांगतात आणि काय काय सांगतात ही काय आता माहिती नाही आपल्याला, आहे की नाही? ती तर करावंच लागणार, आता डॉक्टर म्हणते ती तर करावंच लागणार आहे आपल्याला. झोपली कशी? सुई सुई घेऊन घरी गेलो, सुई पण काढली नव्हती काय. आता ही एक बारकी, आता ही बाटली आली संपत, दिसली का? आता इथं पण आहेत अजून 2 बाटल्या, तुम्हाला दाखवते. इंजेक्शन तर त्याच्यात ह्याच्यात तर सोडल्याच 2 इंजेक्शन, हिच्या ह्या हातात पण सोडल्या 2, इथं ही 2 बाटल्या अजून तेवढं राहिलं. आता किती वेळ लागतं किती नाही, पोरं पण आता गेल्या शाळेत, त्यांना पण आणायचं तर लेकरच आहे ते. आता ह्यांनी आलं तर आमच्या संग पण वाट बघून बघून काय सुचलं नाही, इकडं फिर तिकडं फिर. आता त्यांचं तरी कवर आपण हे करून घ्यावं नाही का, कामधंदा सोडून आपल्याच मागं फिरून घ्यावं. मग त्यांना म्हणलं जावा तुम्ही पुढं, आम्ही येतो टमटमने रिक्षाने कसं तरी. आता किती वेळ लागतंय आणि किती नाही. आता आताशी संपली एक बाटली बारकी, नाही बघा इथं कोणच होती, 2-3 गेली निघून, झालं त्यांचं. आता आपल्याला वेळ लागला सलाईन लावायला, ती सोनोग्राफी ही करायची होती म्हणून, त्याच्यामुळे आता किती उशीर होतोय आणि किती नाही. आता पोरांनाही स्वयंपाक हे केलाय सगळं, आता काय माहिती काय होतंय. तर चला
आम्ही येऊ शकतो का व्हिडिओमध्ये?
या ना हो, तुम्हाला आवडत असेल तर या ना. तुम्ही बघता ना, बघता का व्हिडिओ?
आज बघणार आहे आठवणी.
आ
आज बघणार आहे आठवणी. नाही बघितलं अजून.
आज नक्की बघू. आज नक्की बघणार.
बघा बघा. बघा बघा.
नाव काय?
बघा.
नाव काय
ishavri sarvde.
ईश्वरी.
ishavri sarvde, Sonali Sarvade.
बरोबर आहे.
Sarvde <laughs> सरवदेच आहे आपण.
अहो मावशी, तुम्हाला तीही माहित आहे का मावशी?
इंजेक्शन अजून चालूच आहे की ह्याच्यातून द्यायला. तर दुसऱ्या बाटली सोडायचं का?
हा, ह्याच्यात टाकायचं. पहिलं दिले की इंजेक्शन. जेवण वगैरे काय?
आता तिने काही नाही खाल्लं. मी आता बळच नेलं तिला खायला, तुम्हाला विचारून घेऊन गेलते ना, तर तिने फक्त बघा चहा पिली.
हो. होय.
रात्री पण नाही काय खाल्लं तिने.
आता सहा, आता काय घेतलं? चहा?
खा म्हणलं तर काय नको
चहा जास्त मळमळेल की चहानी.
नकोच म्हणली ती काय खायला.
मस्त मळमळत मग काय करू? हे मळमळते का? आणि चहा घेतल्यामुळे अजून नाही मळमळत. पोटात काय नसल्यावर पण जास्त होतं, डोकं जड आल्यासारखं. डोकं जड होतंच.
हां, तसंच झालंय.
मग ॲपल वगैरे थोडंसं काहीतरी.
नको म्हणायला काहीच खायला, म्हणते नको, माझ्या पोटात दुखतंय.
नाही खाऊन काहीतरी खायला पाहिजे की नाही खाऊन पण जास्त थकवा आल्यावर.
आणते की आता जाऊन आणते काहीतरी. आणू का जाऊन? उठून बसते का थोडं? बसू का तुला उठून? उठूच वाटत नाही. कमी कमी आलं का नाही? तर चला बघू आता तिला. आता त्या सिस्टरने तर सांगितलं काहीतरी खायला चारा म्हणून, आता आणावं लागेल. आता मग अशी नेलं तर तिला इथं बस म्हणलं मी आणते काय, तर म्हणले नको, मला पण येऊ दे. आणि बाहेर नेलं, काही सुद्धा खाल्लं नाही. मला वाटलं की तिच्या मनाने काहीतरी खाईन, पण काहीच नाही खाल्लं तिने. बघू आता. तर चला आणते तिला मी खायला काहीतरी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.